नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आता बघितलं असेल तर आपली सोयाबीन 10 ते 12 दिवसात झाले असेल किंवा काही ठिकाणी आता जर बघितलं निसर्गाच्या समतोल असमतोलपणामुळं काही काही ठिकाणी पाऊस नाही आणि काही ठिकाणी पाऊस आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांनी पहिल्यांदा पेरणी केली सोयाबीनची, अशा शेतकऱ्यांना तणनाशक कुठले वापरले पाहिजे सोयाबीनमध्ये, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल किंवा उडीद असेल, ह्याच्यामधले कुठले तणनाशक वापरायले, तणनाशक वापरत असताना आपल्या सर्व शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, आपण तणनाशक जर जेव्हा एखाद्या पिकाला मारत असतो त्यावेळेस आपण कुठली काळजी घेतली पाहिजे, तणनाशक कसे वापरले पाहिजे, एकंदरीत आपले एकंदरीत सल्ला आपल्याकडे प्रगतशील शेतकरी आहेत ते स्वतः तुमचा त्यांना अनुभव सांगतील की शेतीमध्ये तणनाशक फवारताना काय काळजी घेतली पाहिजे आपण सगळे. शेतकरी मित्रांनो, आपण बघत असाल आपल्याला जर बघितलं तर मजुराचा भरपूर असा प्रॉब्लेम आहे आणि आपल्याला मजूर आता शेतीमध्ये भेटत नाही, म्हणून आपल्याला तणनाशक वापरावं लागतं. तणनाशक वापरत असताना भरपूर तणनाशक आहे ते पिकावर काही परिणाम करत नाही. योग्य प्रमाण जर तुम्ही घेतलं, आता जर बघितलं तुम्ही एखादं तणनाशक घेतलं आणि त्याचं जर प्रमाण तुम्ही जास्त घेतलं तर एकंदरीत आपल्या सोयाबीन पिकावर, मूग असेल किंवा तूर असेल, कुठल्याही पिकावर त्याचा परिणाम दिसून येतो. त्याची पानं करपतात किंवा त्याची हाईट थांबते आणि काही काही ठिकाणी जर जास्त प्रमाणात जर तुम्ही औषध जास्तच घेतलं तर त्याचं पूर्ण झाडाची हाईट, झाड वाढणार ते वाढ थांबून जाते आणि त्याचं उत्पादन घट होते. म्हणून शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, तण का नियंत्रण करणं गरजेचं आहे. तण नियंत्रण करण्याचा अर्थ बघा, लक्षात घ्या, जर तुम्ही सोयाबीनमध्ये तण जास्त ठेवलं तर एकंदरीत लक्षात घ्या सोयाबीनचं उत्पादन तुम्हाला जास्त घ्यायचं आहे तर तुम्हाला तणावर नियंत्रण पहिलं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, सोयाबीनमध्ये तण आहे, आता तण सुरुवातीला ते अन्न ग्रहण करते, सोयाबीनला अन्न ग्रहण कमी पडते आणि लक्षात घ्या तणाचे बिया ही आधीच जमिनीमध्ये असतात, आपण नंतर सोयाबीन पेरता म्हणून दोघांमध्ये कॉम्पिटिशन होतं आणि दोघांमध्ये ज्याची जो लवकर वाढ होतात, तण जे तण आहे कुठलंही तण असतो तुमचं ते पहिल्यांदा अन्न ग्रहण करते आणि आपली वाढ लवकर करते, पिकाला करता येत नाही. म्हणून आपल्या पिकाचं उत्पादन तुम्हाला जास्त घेण्यासाठी तणावर नियंत्रण पहिल्यांदा करणं गरजेचं आहे. आता वेगवेगळे तण असतील तुमच्या सोयाबीनमध्ये, केना असेल, इचका असेल, हराळा असेल, सगळे तण असतील, कुठलेही तण असतील तर तुम्ही हे तणनाशकाने नियंत्रण करू शकतात. परंतु तणनाशकाने नियंत्रण करत असताना योग्य प्रमाण, योग्य तणांची तणनाशकाची निवड, त्याचबरोबर योग्य पाण्याचं निवड. आता लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्यांचं बघितलं, आता हे शेतकरी तुम्हाला अनुभव सांगतील की तणनाशक कसे व्हावे. मी तुम्हाला काही टेक्निकल बाजू सांगतो, ते जसं तुम्हाला स्वतः त्यांचा पहिल्यांदा अनुभव सांगतील, त्याच्यानंतर आपण टेक्निकल बाजू घेऊ की तणनाशक कसं वापरलं पाहिजे, वापरत असताना कसं प्रमाण घेतलं पाहिजे, पाणी किती घेतलं पाहिजे एकंदरीत आपण, आणि किती पाणी जमिनीवर टाकलं पाहिजे, तुम्ही एका एकरमध्ये किती फवारे झाले पाहिजे, त्याच्यावर सविस्तर असं त्या आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा पूर्ण.
सूर्यवंशी विकास सुभाष, राहणार पिसेगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं, शेतकऱ्यांनी तणनाशक कसे वापरले पाहिजे? एकंदरीत तणनाशक तुम्ही वापरता रेग्युलर?
जर तणनाशक वापरायचं झालं तर पहिल्यांदा आपला जे फवारा असतोय ते आपण बांध फवारलेला ती धुतला पाहिजे योग्यरित्या.
हम्म.
नाही धुतला तर ते फवारलं तर आपला पूर्ण प्लॉट म्हणजे सुकून जातो, वाळून 90% त्याच्यामध्ये नुकसान होते.
करायचं
त्याच्यामुळे पहिली काळजी म्हणजे
हम्म.
हौद हौद वर
हम्म.
आपला फवारा धुवूनच फवारला पाहिजे
आणि वर जाऊन उचललं तिकडे
हम्म.
फवारणी करताना.
तिकडे अलीकडे पलीकडे चालू ते अलीकडे
हम्म.
आणि हे जी नवजल आहे
तिकडे चालू.
हम्म.
हे नवजल असं हवेमध्ये न करता असं जमिनीकडे
हम्म.
ऊसातलं पाणी पलीकडे चालू ते अलीकडे चालू.
करून जर फवारलं तर व्यवस्थितरित्या फवारणी होते आणि दुसऱ्या पिकाला शेजारी समजा दुसरं जर पीक असलं त्याला काही परिणाम होणार नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे ही नवजलची जी बाजू आहे ती खाल्ल्या साईडलाच पाहिजे आणि नवजल असे जमिनीला चिटकूनच फवारणी केली पाहिजे जवळपास, तर ती योग्यरित्या आपलं तण मरणार आहे, नसता काही त्याचा उपयोग होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसऱ्याला बी दुसऱ्याच्या जी बाजू शेतात जाणार हवेमध्ये जर समजा असं फवारणी केली तर दुसऱ्याच्या बी तणाला आपला परिणाम होणार आहे पिकाला.
हम्म. हम्म.
त्यामुळे योग्यरित्या नवजलची असंच करून फवारणी केली पाहिजे.
बरं, अजून दुसरी काय बाजू असेल तणनाशक करताना काय काय काळजी घेतली पाहिजे अजून?
आणि दुसरी तणनाशक शेतकरी मित्रांनो आपल्या आरोग्याच्या साठी बाबतीमध्ये मास्क आणि सेफ्टी किट हे
तणनाशक वापरले पाहिजे.
तणनाशक वापरताना सेफ्टी किट वापरलीच पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, ह्यांनी त्यांचा एक अनुभव सांगितला, फवारणीची पद्धत, सगळ्यात महत्त्वाची फवारणी पद्धत. आता ह्यांनी जे तुम्हाला सांगितलं, आपण हवेची दिशा पहिल्यांदा बघितलं, बा हवा किती आहे कशी आहे त्या दिशेने फवारलं पाहिजे. आणि तणनाशकची फवारणी आपल्या तण मारायचे, जास्त पिकावर न जाता सगळ्यात जास्त तणावर पडलं पाहिजे. जितकं जास्त पाणी पडेल तुमचं तितकं जास्त तण मारणार. आता लक्षात घ्या, ज्या तणावर औषध पडत नाही ते तण बाहेर येणार पुन्हा, ते मरतच नाही तण.
हा.
त्याच्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं फवारणी करताना दमाने फवारणी करायची. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचा पीएच. सगळ्यात महत्त्वाचं पाणी जे तुम्ही वापरता कुठलंही वड्या नाल्याचं पाणी घ्यायचं नाही, स्वच्छ पाणी घ्यायचं. स्वच्छ म्हणजे कुठलं चांगले बोरचं पाणी घ्या तुम्ही. जर तुम्ही बोरचं पाणी वापरत असाल, 250च्या वर जर असेल बोर तर त्याचा पीएच चांगला असतो. जर 250च्या खाली असेल तर त्याचा पीएच खराब असतो. मग अशा वेळेस काय करा तुम्ही, एक लिंबू आपल्या घरगुती उपयोगात असते लिंबू किंवा लिंबू सत्वाचं पावडर भेटतं मार्केटमध्ये. जर तुम्ही गेलात तर एक 10-15 रुपयाला पुडी भेटते ती लिंबू सत्वाची. ती तुम्ही फवारा प्रत्येक फवारला एक 5 ग्राम 10 ग्राम टाका, त्यांनी जमिनीचा पाण्याचा पीएच चांगला करता आणि 100% रिझल्ट तणनाशक. आता तणनाशक रिझल्ट न येण्याचं कारण सगळ्या लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं पाण्याची पातळी. तुम्ही पाणी कसलं वापरता, स्वच्छ वापरलं तर 100% रिझल्ट येते, सगळं तण मरते. जर तुम्ही गढूळ पाणी वापरता तर तणनाशक येत नाही. जर मातीच्या संपर्कात जर तणनाशक आलं, पाण्यामध्ये जर माती असेल तर 100% रिझल्ट येत नाही. म्हणून सगळ्यांनी पाणी वापरत असताना, कारण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपला फवारणीचा खर्च आणि येणारा उत्पन्नाचा खर्च जर काढला तर आपला त्या खर्चाप्रमाणे आपलं उत्पादन निघालं पाहिजे आणि आपलं तणावर नियंत्रण. म्हणून तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, तणनाशक वापरत असताना पाणी सगळ्यात स्वच्छ वापरा. दुसरं म्हणजे प्रमाण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जेवढं प्रमाण त्या एखाद्या कंपनीचं रिकमेंडेशन तेवढंच वापरा. आता लक्षात घ्या, सरळ सरळ कंपनीचं रिकमेंडेशन असेल, तुम्ही शाखेत वापरत असाल किंवा कुठल्याही कंपनी तुम्ही तणनाशक वापरत 100-80 ह्याप्रमाणे वापरा. आता काही काय शेतकरी काय करतात, शेतकऱ्याला सांगितलं तर 80 ml वापरा, परंतु शेतकरी काय करतात 150 ml वापरतात, त्याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी वापरतात. अशा वेळेस जर तुम्ही जास्त प्रमाणात जर तणनाशक जर वापरले, प्रमाणाच्या बाहेर जर तणनाशक वापरले, 100% पिकावर परिणाम होतो आणि 100% तुमचं उत्पादनात 5% घट होते.
कारण काय होतं, दुकानदाराची जबाबदारी आणि लेबल केम दुकानदार तुम्हाला कधीच बोलत नाही. म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे, जेवढं प्रमाण त्यांनी सांगितलंय किंवा आपल्याला जर माहित नाही तर कृषी विभागाची माहिती घ्या किंवा आमच्यासारख्या शेतकरी, आता ही बे शेतकरी प्रगती अशा शेतकऱ्यांना तुम्ही सल्ला घ्या त्यांच्याकडून सुद्धा, किंवा एखाद्या तुमच्या गावातला एखादा प्रगती शेतकरी असेल योग्य तणनाशक त्याचं उत्पादन जर आता प्रगती शेतकरी कोणा जास्त दरवर्षी उत्पन्न वाढतंय आणि खर्च कमी, अशा शेतकऱ्याला तुम्ही विचारा आणि त्याप्रमाणे तुम्ही तणनाशकाची फवारणी किंवा कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यक आहे तुम्हाला दिला किंवा गावात एखाद्या प्रगती शेतकरी असेल त्यांना विचारा. दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तणनाशक मारत असताना सगळ्यात महत्त्वाचं सेफ्टी किट वापरा. दारू पिऊन किंवा तंबाखू खाऊन तणनाशक कधी फवारायचे नाही. वापरत आपण तोंडाला मास्क तरी लावा. तणनाशक फवारल्यानंतर आंघोळीवर स्वच्छता करा. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात तणनाशक मारल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारा धुवून टाका. आपल्या कसं होतं लक्षात घ्या शेतकरी लक्षात घ्या, आपण तणनाशक मारून लगेच आपण विसरून जातो, 8-15 दिवसांनी लगेच दुसरं औषध मारतो तुम्ही. आता लक्षात घ्या, बुरशीनाशक, कीटकनाशक किंवा डबल तणनाशक कुठलंही वापरत असाल तुम्ही ऊसामध्ये किंवा आता समजा एक साधं उदाहरण आहे, माझ्याकडे काही शेतकऱ्याचा तक्रार आली, लक्षात घ्या, एक त्यांनी मेराक 15 दिवसाखाली मारलं होतं, बांध बिंध फवारून घेतले होते आणि त्यांनी लगेच सोयाबीनचं तणनाशक मारलं. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, त्यांचे 2-3 पट्टे सगळं सोयाबीन जळालं होतं. का जळालं होतं की त्यांनी न फवारा धुल्यामुळं. पहिले तणनाशक त्यांच्या लक्षात नाही, गाड्याने मारलेलं, त्यांनी लगेच स्वतः लगेच फवारलं, त्यांच्या लक्षातच नाही. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, फवारणी झाल्या झाल्या स्वच्छ फवारा धुवायचा. फवारा स्वच्छ धुवायचा असेल तर चुना वापरायचा, 100 ग्रॅमची डब्बी घ्यायची, चुना 10 टाकून द्यायचा. नसेल तर आपली माती टाका, मातीने स्वच्छ धुवून घ्या, नसेल तर निरमा वापरा, निरमाने धुवून स्वच्छ घ्या. त्याच्यानंतर ह्या नळीमध्ये पाणी कुठलंच राहू द्यायचं नाही, पूर्ण फवारा धुवून
नवजल संकट धुवून घेतलेलं चांगलंच आहे पूर्ण.
नोजल संगत घेतलं चांगलं आहे. आणि लक्षात घ्या, एक साधं अर्धा पंप भरायचा आणि धुवून द्यायचा आणि फवारा ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर फवारणी करा. आता काय होईल, कीटकनाशक बुरशीनाशक तुमच्या फवारण्या चालू होतील. तणनाशक झाल्या झाल्या लगेच 8 दिवसांनी आपण कीटकनाशक बुरशीनाशक फवारण्या चालू करतो. अशा वेळेस तुमचं भरपूर असं नुकसान होतं. लक्षात घ्या, हे केमिकल आहे. आता केमिकलचं कसं असतं, एखादा केमिकल एखादा केमिकल चालतंय, परंतु एखादा केमिकलचं जर केमिकलचं कॉम्बिनेशन जर चालत नसेल तर रिॲक्शन होते आणि रिॲक्शन झाल्यानंतर झाडावर परिणाम दिसून येतं, पानं जळते, त्याची हाईट फुटते. काही काही ठिकाणी तर जर तुम्ही कडे काढायला मारलं, सुरुवातीस पंप मारला तर त्या ठिकाणी उत्पादन निघालं नाही, फळधारणाच होत नाही. हे प्रॉब्लेम नंतर येऊ नये म्हणून तणनाशक मारत असताना सगळ्यांनी सेफ्टी किट वापरा, चांगलं पाणी घ्या, त्याचबरोबर योग्य प्रमाण तणनाशकच घ्या, त्याचबरोबर चांगल्या प्रतीचा फवारा वापरा आणि टेक्निकल माणसाला फवारा लावा. लक्षात घ्या, टेक्निकल माणूस म्हणजे कसं, आपण स्वतः शेतकरी टेक्निकल आहे, परंतु फवारताना दमाने फवारा, सगळ्या तणावर औषध गेलं पाहिजे. आता लक्षात घ्या, तणनाशकचा 100% रिझल्ट येण्यासाठी कमीत कमी तुमच्या रानामध्ये 100 लिटर पाणी पडणं गरजेचं आहे, एक एकरमध्ये, तर 100% फवारा रिझल्ट येते तुम्हाला. म्हणजे काय होतंय, कुठलंच तण सुटत नाही. 100 म्हणजे 10 फवारे कमीत कमी व्हायला गरजेचं आहे. 10 फवारे किंवा 5 फवारे, 20 जर असेल तर 5 फवारे कमीत कमी होणे गरजेचं आहे तुमचे. जर तुमच्या 2 आणि 3 पंप जर एका एकरमध्ये होत असतील तर तण 100% मरत नाही. बुरशीनाशक कीटकनाशकाला पंप कमी झाले तरी चालते, कारण ते आंतरप्रवाह असेल लगेच ते निघून जात. तणनाशक बी आंतरप्रवाह, परंतु तणावर पडणं गरजेचं आहे. काही काय तण आता खाली असते बारकं, त्याच्यावर औषधच पडणार ते तशा तसं उगवतंय आणि आपण म्हणता की तणनाशक रिझल्ट आला नाही किंवा आपला खर्च वाढत असतो. शेतकरी म्हणतो ही तणनाशक तुम्हाला माहिती द्यायचं कारण सगळ्यात महत्त्वाचं होतं आपला खर्च. आपला जर बघितलं तणनाशक 2-3 हजार रुपये खर्च होतो तणनाशकचा एकरी. जर आता बघितलं, आता या साधारणतः शेतकऱ्यांनी 2700 रुपये लिटरने मारले तणनाशक, जर तुमचा एकरले जर तणनाशक 2700 जात असेल, पुन्हा कोळपणी आली, पुन्हा काढणी आली आणि एकंदरीत टोटल खर्च जर काढला शेतकरी मित्रांनो तर भरपूर असा खर्च होतो. आणि जर तुम्ही मार्केटमध्ये जर बघितलं सोयाबीन पिकासारखं असेल, आता ह्या वर्षी सोयाबीनला मागच्या वर्षीपासून भाव नाहीच नाही, 4000 रुपये भाव दिला तर एकंदरीत खर्च काढला तर आपल्या तोट्यामध्ये शेती करायची नाही, आपल्या शेती करायची तर नफ्यामध्ये करायची. नफ्यामध्ये शेती करायची असली तर असा खर्च वाचवा, योग्य असे तणनाशक वापरा. योग्य आता जर काही त्यांना कमी क्षेत्र असेल मजुराच्या साहाय्याने सुद्धा करू शकतो घरच्या घरी तुम्ही. तणनाशकाचा जमिनीवर परिणाम होतो हे 100% खरं आहे आणि होणारच आहे. आणि जर आता बघितलं आपले जैविक थर आता कमी व्हायला, सेंद्रिय कर्ब कमी व्हायला आहे, कारण तणनाशकचा परिणाम जास्त होईल जमिनीवर, जैविक काहीच राहत नाही, त्याच्यामुळे आपले खतं जे तुम्ही टाकता ते लागू होत नाही. म्हणून तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या, ज्याला जास्त जमीन आहे, ज्यांना तणनाशक मारायचं आणि योग्य प्रमाणात मारलं तर कुठलाही परिणाम होत नाही जमिनीवर, परंतु जास्त प्रमाणात मारलं तर 100% तणावावर परिणाम होतो. म्हणून शेतकरी म्हणतात तणनाशक मारत असताना योग्य प्रतीचं तणनाशकाची निवड करा. आता पुढचा जे आपला व्हिडिओ येणार आहे त्याच्यामध्ये कुठले तणनाशक वापरले, सोयाबीन तुरीमध्ये कुठले तणनाशक वापरायचे, वापरत असताना किती प्रमाण वापरायचं, किती पाण्याने वापरायचे, त्याच्यावर आपण सखोल असा सल्ला देणार आहोत. सगळ्या पिकावर आपण सल्ला देत असतो आणि तुमच्या शेतकऱ्यांचा खर्च कसा वाचवता येईल आपल्या सुधारित शेती तंत्रज्ञान यावर आपण पूर्ण लक्ष देत असतात. आणि या आपण मागच्या वर्षी पण चॅनल चालू केलं, भरपूर शेतकऱ्याचा अनुभव राजमा पिकासाठी असतील किंवा सोयाबीन असेल, भरपूर शेतकऱ्याचा आपण चांगलं उत्पादन काढून दिले यूट्यूबच्या मार्फत. तसं तुमचाही तुम्हाला फायदा होईल, तुमचं हित जपण्याचं काम आपण करत असतो आपल्या सुधारित शेतीने. आता साधारणतः हे आपले पिसेगावचे शेतकरी आहेत, सगळे सूर्यवंशी आहेत, यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला भरपूर त्यांनी वेळ दिला आणि आपल्या त्यांचं एक मनोगत, विकास माझा मित्र आहे, त्यांनी अतिशय चांगला तुम्हाला मार्गदर्शन केलं की कशी फवारणी केली पाहिजे. लक्षात घ्या, शेतकरी म्हणजे शेतकरी शेतकऱ्याला बदलू शकतो आणि जगातला सगळ्यात प्रयोगशील सायंटिस्ट नसतो, तो असतो शेतकरी, आणि शेतकरी शेतकऱ्याला मदत करत असतो. त्यांनी आपल्याला सगळ्यांना तुम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.